ऑगस्ट रोजी लोणार येथे आयोजित आंतरशालेय तालुकास्तरीय फुटबॉल सामन्यामध्ये लोणार सेंट्रल पब्लिक स्कूलच्या सतरा व चौदा वर्षातील मुला-मुलींच्या संघाकडून प्रतिस्पर्धी संघाचा पराभव करून दणदणीत विजय. याबाबत आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने लोणार सेंट्रल पब्लिक स्कूल, लोणार येथे आयोजित आंतरशालेय तालुकास्तरीय फुटबॉल स्पर्धेमध्ये लोणार सेंट्रल पब्लिक स्कूलच्या चौदा व सतरा वर्षातील मुला-मुलींच्या फुटबॉल संघाने प्रतिस्पर्धी संघाचा दणदणीत पराभव करून विजय संपादन केला. सदर स्पर्धेत चौदा वर्षातील मुलींच्या गटात तीन संघ सहभागी होते. अंतिम सामना लोणार सेंट्रल पब्लिक स्कूल विरुद्ध doctor R N Lahoti C B S E school, Sultanpur यांच्यात झाला. यामध्ये लोणार सेंट्रल पब्लिक स्कूल चार शून्यने विजय झाला. चौदा वर्षातील मुलांच्या गटात अंतिम सामन्यात लोणार सेंट्रल पब्लिक स्कूलने ज्ञानदीप माध्यमिक आश्रमशाळेचा पाच शून्यने पराभव केला व विजय संपादन केले. सतरा वर्षातील मुलींच्या गटात अंतिम सामना ज्ञानदीप माध्यमिक आश्रमशाळा आणि लोणार सेंट्रल पब्लिक स्कूलमध्ये झाला. त्यामध्ये लोणार सेंट्रल पब्लिक स्कूलचा संघ चार शून्यने विजय झाला आणि सतरा वर्षातील मुलांच्या अंतिम सामन्यामध्ये लोणार सेंट्रल पब्लिक स्कूलने doctor R N Lahoti English school, Sultanpur संघाचा चार शून्यने पराभव करून यश संपादन केले. शाळेच्या चारही गटाने विजय प्राप्त केल्याबद्दल संघाचा संस्थेचे अध्यक्ष शेख मसूद शेख उस्मान, प्राचार्य दत्तात्रय कुलकर्णी, व्यवस्थापकीय संचालक मोहम्मद फैसल, उपप्राचार्य नबील शेख आणि इतर शिक्षकवृंदांनी कौतुक केले. फुटबॉल कोच लियाकत अली व सहकारी क्रीडा शिक्षक श्रीकांत कोठेकर यांनी विद्यार्थ्यांना कौशल्यपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक क्रीडातज्ज्ञ केला सर व लोणार तालुका क्रीडा संयोजक विठ्ठल गारोड उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंकुश चव्हाण यांनी केले. लोणार येथून लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार, जिल्हा बुलढाणा.